दंभें कीर्ती पोट भरे मानी जन। स्वहित कारण नव्हे कांहीं। अंतरती तुझे पाय मज दुरी। धरिता हे थोरी जाणिवेची। पिंडाच्या पाळणे धांवती विकार। आहे दावेदार मज माजी। कैसा करू घात आपुला आपण। धरुनी गुमान लोकलाज। तुका म्हणे मज दावी तो सोहोळा। देखे पाय डोळा तुझे देवा। दांभिक वृत्तीने कीर्ती होते, पोट भरते, जनमानसामध्ये मान सन्मान मिळतो, परंतु दांभिकपणा स्वहित होत नाही. मी मोठा जाणता आहे असा अभिमान धरला तर तुझ्या चरणांचा वियोग होतो. आपण जर अभिमान धरला आणि आपण जर असं समजलं की मी खूप जाणता आहे, मी खूप समजूतदार आहे, तर विठुरायांच्या चरणांचा आपल्याला वियोग होतो, त्यांच्या चरण आपल्याला त्यांच्या चरणांचं दर्शन आपल्याला घडत नाही. या शरीराचे पालनपोषण केले तर यामध्ये अनेक प्रकारचे विकार असतात, ते बळावले जातात आणि सर्व विकार माझे दावेदार आहेत. परमार्थ करण्यासाठी यांचा विरोध असतो. लोकांची पर्वा करून, संसार करून मी आपला घात कशाला करून घेऊ? तुकाराम महाराज म्हणतात, तू अशी युक्ती कर की मी तुझे पाय पाहीन.